अहो पाहुणी बाई आली, तिच्या हातचा चहा पिऊया की. आला का रुपी इथंच आहे. ए रुपे, तू आणि इथं?
इथं नाही तर मग कुठं जाऊ?
अगं तसं नव, पाहुणी बाई आले म्हणल्यावर मला वाटलं घरी असशील.
कुणाची पाहुणी?
कुणाची म्हणजे? अगं तुझीच की. अगं रात्री ओम्या गाडीहून आला होता घेऊन पाहुणी बाईला. उम्या मला म्हटलं होता रातच्याला चहा प्यायला ये म्हणून. आता उशीर झाला म्हटलं राहू दे, म्हटलं सकाळपारी जाऊया चहा प्यायला.
आमच्या घरात पाहुणे आले आणि मलाच नाही माहिती. तब्येत बरी आहे नव्ह का?
ए मी बरं आहे की, तुझंच बिघाडायला दिसते. तुझ्या हातचा चहा का पिऊन पिऊन आहे की नाही वैतागली. पाहुणी बाईच्या हातचा चहा पिते की.
मग कुणाच्या घरात पाहुणे आल्या बघा आणि त्यांच्या घरात जाऊन शिरा. इथं नाही कोण पाहुणे आले. आलं सकाळ सकाळी चहा.
अगं तुझ्या घरी पाहुणे आली, उम्या मला म्हटला, मी माझ्या सख्या डोळ्याने बघितले पाहुणीला माग गाडीवर.
सपनात बघितलं असेल, कोण नाही पाहुणे आलेली.
मला वाटतं मला गोंडवती. ए रुपे, तुझ्या घरचा चहाच नको मला. तुला काय वाटलं तुझं एकटीच घर आहे वी, मला चहा देणार आहे? अगं लय घर आहे ती बिस्कुट वाडी, मला बोलून बोलून चहा पाजते माहिती आहे काय?
होय की, पण मी कवा बोलवाय आलती? मग कशाला येतो याचं वर तोंड करून?
अगं तू नाही बोलवलं, तुझा लाडका भाऊ राहिला बोलवतो की मला सकाळ संध्याकाळ ये चहा प्यायला ये चहा प्यायला म्हणून.
हा मग भावाकडनं चहा घ्यायचा, माझ्या मागं कशाला लागलाय हात धुवून?
हम्म, राहू दे, कुणाचा फोन आला आता?
कामाच्या टायमिंगला कटकट नुसती.
लके?
पसारा.
हा बोल की लक्या. काय चहा आहे? ए नको नको, कुत्र्याला घालू नका माराव. आयला सांग दोन मिनिटात आलो, दोन मिनिटात ठेव. बघितलं का माणसं मला बोलवून चहा देते ती, आणि तू एक आहेस. राव तिकडे.
हम्म.
आईच्या गावात ही सात आठ वेळा किक मारली तरी पण व्यवस्थित होईना झाल्या गाडी. कट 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 काय वाजता येणार काय करून झालं.
काय रे राजा, अजून काय ती खटरच चालवतेस वे? अरे दे भंगारला
हे पिंके, खटरा म्हणा नाही सांगतो, ती माझी लक्ष्मी आहे.
गाडी. काय लक्ष्मी? अरे कसली गाडी आहे ती? हा विसर, भंगारवाला पण घ्यायचं नाही ती गाडी.
कसली?
आणि भंगार कोणाला म्हणलास तू?
फुट तुला म्हणले
होय रे, तूच आहेस भंगार. भंगार माणूस, भंगार गाडी.
माझ्या गाडीत, माझ्या गाडीला तू काय म्हणाय नाही. मी फुटली दोनशे वर्ष गाडी ठेवीन, तुला काय करायचं आहे?
हम्म, दोनशे वर्ष तू जगतोस का बघ?
हा जगणार आहे मी.
आत्ताच झालास म्हातारा अर्धा निम्मा.
जा फडे बघेन नाही काय लागले.
राजा उगाच मस्ती येऊ नको हा.
तू इथं सकाळ सकाळ बारी ठिसठीस करायला येऊ नको.
माझ्यासमोर असलं करायचं नाही, कळलं ना? ती भिंगरी आले ना, तिच्यासमोर असली नाटकी करायची.
ए बेंगर, तू नाव काढ. बेंगर आल्या.
ऐकून घेते म्हणून लयच करतोय बाबा यो. बघा क्या हो. आ
भिंगरे आल्या आणि मला कसं काय सांगितलं नाही? हे तू भिंगरीचं नाव अजिबात काढ नको आणि तू आमच्या दोघांच्यात अजिबात पडू नको तू.
हम्म, हम्म. मला कशाला पडायचंय?
मला कशाला पडायचा? आणि भिंगरी आहे मामाच्या गावाला,
काय
मामाच्या गावाला आहे भिंगरी, हिथं नाही भिंगरी.
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं म्हणजे भिंगरी माझ्या बरोबर बोलती?
अरे तुला माहित नाही वे, तीन दिवस झाले की आलिया.
पिंके मला काय तू काय येड्यात करतेस का? सकाळ तुला कोण काय गावलं नाही का?
अगो भया, तुला सांगितलंच नाही वे ते आल्या म्हणून.
अगं तुला काय करायचं? अगो बयन टगो बयन आमचं आम्ही बघून घेऊ की.
अरे राजा खरं आली ती.
काय लो भिंगरी लागा गावात आलं आणि मला कसं काय सांगितलं नाही? पिंके तू जर खोटं बिटं बोललीस, माझी जर चेष्टा केलीस, भिंगरी गावात आली जर खोटं सांगितलंस मला, मी आणि तू आहे लय मोठं भांडण होईल बघ आपलं.
राजा लय बोट नाचू नको, कळलं का? मला काय करायचं तिकडे भिंगरे आल्या नाही आल्या, तुमचं तुम्ही घ्या तिकडे गोंधून. जे आहे ते सांगितलं बाबा. लय मला नाटकी करत जाऊ नको, कळलं ना? त्या बायापाशी करायची.
ए बाबा तू काय बडबड
हं. अरे ये ए बाबा, ही घेऊन जा की खटारा तुझी.
ठेव, तुला न्याचा तुला चालू होईना.
का रे चालू आहे ना बाई? भिंगरी न्यायला सांगितलं नाही काय नक्की असेल भिंगरीच्या मनात? आता तर मला खात्रीच पटली, भिंगरी नक्कीच चुना लावते ह्याला. येडच आहे बाई ये तर बेअक्कल.
ऐकलं रामेखंड घेतले तेच ते मागच लागले. परशान पण नाही देणार, शिरक्याचं नाव काढून देणार नाही. काय करायचं आज, कोणाकडे घ्यायचं?
हे अध्यक्ष, अहो, कसला विचार करायला लागलाय?
अरे पैसे नाही तिरे, म्हटलं उधार कोणाला मागावं तीच कळून झालंय. अख्ख्या गावात लगा आपण देणं झालो या.
हो आपण कशाला, तुम्ही देत झालाय म्हणा, माझा काय संबंध आहे हो?
अरे आपण दोघं म्हणजे एकच आहे रे, तुझं माझं काही वेगळं आहे का तवा?
हा करा तुम्ही आणि निस्तर तुम्ही.
हा मग नुसतं राहायचं आहे, भागीदार आहेस माझा तू.
हाय करा तुम तुम्ही उधार फेडा.
मी काय म्हणतोय, तुझ्या आईकडे मग पाचशे रुपये उधार.
हो. पाचशे रुपये, पाच रुपये द्यायचे नाही, घरात राहायला तिथे तीच मेहरबानी म्हणा. अहो
अरे आईकडे असते ती, अंड्याचं पैसा असते ते आईकडे.
मागताय का? जाऊ तू मागा जाऊ.
अरे मला देणार नाही रे, तुला देईल रे.
अहो कातड काढ अंगाचं पैसे मागितले. अहो
तुझ्या आईला आला का सोन्या? कवाश आला दुकानाकडं लागा?
अरे मी कधी झालोय, तुम्ही आहे का जाग्यावर?
आलाच तर बरं झालं. नक्की चल बस.
अ, अध्यक्ष तू माग बसा, मी पुढे बसणार, सारखं तू बसतोय.
तू बसतोस वे?
ऐ ऐ लक्या.
थांब, मी आज उलट बसतो.
बसा बसा,
उलट बसायची लय हौस आहे मला. आ सोन्या दमान जाऊ दे बर का.
जाऊ दे.
आणि आपल्या गावातल्या हे जायचं हॉटेलवर जायचं आहे.
हॉटेलवर?
हा
हा जाऊया जाऊया, थांबा.
काय किक मारतेस का?
अरे अरे
अरे काय करतोय? ए, ए, अरे आम्ही पडीन की लगा आमचा जीव केवढा, ती बुलेट केवढी, एका कचक्यात जीव जाईल आमचा.
जायचं होतं ना हॉटेलात, जावा की मग. हा,
अरे सोन्या, आम्हाला गाडी येते.
ए लक्या, ए अरे सोन्या,
लय हाऊस आलती जायची, जावा.
अध्यक्ष राव, हे कुठं अडकवलं सोन्यानं आपल्याला?
लक्या हालू नकोस, तसंच बस.
अं, मला खाली उतरायचं जा बा.
हालू नकोस तू, हालू नको, गाडी हलतीया सोन्या. अरे गाडी पडल सोन्या.
अ, खाली उतरू.
लक्या पाय बी गावल बरं का, पाय गावला की मोडलाच बघ.
ए सोन्या, गाडी दे. अ, अध्यक्ष
हा उतर नाही तरी बस. तुला काय लागा आकलीचा भाग आहे का नाही? पडलं बिडलं म्हणजे आम्ही हे जीव बी जाईल की आमचा.
आणा त्याला, आणा.
गाडी केवढी आहे बघ की, आमचा जीव केवढा आहे.
लगा सोन्या, असली चेष्टा असते वीर.
एक तर हावसून बसलोय गाडीवर, एक तर आलाय काल आणि आज चालू जाऊतीस तू.
अरे मग काय मी म्हणलेलो बसा तुम्हाला.
अरे बस म्हणजे, अरे आम्हाला हॉटेलवर जायचं होतं, लय दिवसाची माझी पुरी भाजी खायची इच्छा होती. ए, असं पुऱ्या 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 डोळ्यासमोर दिसते ते माझ्या, कांदा लिंबू भाजी खायची मला रे, म्हणून म्हटलं चल की.
लगा वाजा चांगलाच लागा सोकावला असेल. हा
सोन्या, अरे नुसतं सोकावलं नाही अध्यक्ष, बोक्यापेक्षा जास्त सोकावलाय. अरे तुला काय सांगू, अरे अध्यक्ष लय बिघडलाय. सकाळी उठल्यावर एखाद्या घरी चहा प्यायला, नाश्त्याला एखाद्या घरी, जेवायला एखाद्या घरी, दुपारी आंब्याला द्राक्षाला गेलेला आहे. आणि कोणाची वास्तुक्षण सोडत नाही, जेवण सोडत नाही, लग्नात जेवण सोडत नाही, मैती जेवण सोडत नाही. अरे काय सोड ना, अरे खाऊन खाऊन सोकावलंय. आणि एक नाही किरण मला दुकानात गोळ्या बिस्किटाची उधारी. अरे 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 काय तुला सांगू. आणि बारकुड अजून असं बारक्या पोराने खाते. अध्यक्ष लगा मोठं व्हायला लागले का बारकं व्हायला लागले, मला हीच कळण झाले बघ.
ए यार तोंड बंद कर की, कातडा म्हणून टिकले लाकड बिकडाचा फटकी फुटलं असते.
अहो काय अहो काय पटलं असतं, पोट बघितलं पोट्यावान झाले.
कुठं झालंय तेव्हा आहे का सोन्या? आता आहे का नाही पण माझं?
होय होय, आता आता रे लगा मजा लगा जरा सुधरायचं बघा.
मग
हा लगा माणसं कुठनं कुठे गेली, माणसं लगा पक चंद्रावर पुचली आणि तुम्हाला खादीच यार. जरा सुधर लागा, हा जरा बाहेर पडा, पोटा पाण्याचं कामाधंद्याच काय तर बघा.
अरे सोन्या मी तेच म्हणतोय, काम धंदा कशाला करायचा आहे? पोटासाठी. मग मी गावात राहून माझं पोटच भरते की, तुम्हालाच कळणं झालेलं का पोटासाठी गाव सोडताय तुम्ही? हे मला कळलंय पण तुम्हालाच कळलं नाही. ह्याला तर अजिबात कळलं नाही. हाडण कातडी एक झालंय, एका दिवशी उठून आलं का नाही जाईल बघ उडून. ही खात जरा अंगाला. ए बरं चल, मला पावभाजी खायची आहे.
हा पावभाजी? अरे आत्ता पुरी भाजी म्हणलास की.
अरे पुरी भाजी झाली परत पावभाजी खायची आहे. ए तू काय खाणार आहेस?
मी खातो पुरी भाजी.
आहे का ते पण पुरी भाजी खाणार आहे.
बरं चला, तुम्हाला का नाही नरडी तर गाठल्याशिवाय का नाही तुमचं बी समाधान व्हायचं नाही. चांगलं ते एकदाच काय ते पन्नास साठ पुऱ्या खा,
पन्नास साठच.
ते बी कमी आहे तुला.
अरे पन्नास म्हणजे किती झाले? दहा वीस तीस चाळीस पन्नास कमी आहे.
ए बाबा तुला खायचं आहे तेवढं खा, चल चल
हा चल मी खातो, मला काय खायचं आहे ते. ए तू माग बस की.
ए, अध्यक्ष बस मागे.
बसा लवकर.
जाऊ तर.
ए थांब मी बसायचोय. सोन्या मी उलट बसते बरं का, दमान जाऊ दे. हा जाऊ दे दमान.
जाऊ तर, जाऊ.
बसलास का?
हा ए दमान. ए ए सोन्या, ए थांबे तुझ्या. ए सोन्या थांबे.
ए रुपे, चावी काढल्यास
का म्हणजे कुणीकडे निघालायस फिरायला आता?
कुणीड म्हणजे तू सारखीच रोज रोज माझ्या रस्त्यात आडवी त्या कुणीड कशाला म्हणजे काय विचारतेस?
का म्हणजे रोज रोज तुझं काय असते रे? दिवसभर बाहेर थांबायचं.
रुपे चावी दे, उगं डोकं खाऊ नको माझं.
चावी देते आधी सांग, काल कुठल्या पाहुणीवर होतास?
कुठल्या पाहुणे बर? कुठली?
काल कुठल्या पाहुणीला घेऊन गाडीवरनं फिरत होतास?
ए तुला कोणी सांगितलं कुठल्या पाहुणेला घेऊन फिरलो मी?
मला वजानं सगळं सांगितलंय. खरं खरं सांग दाद्या.
काय डोक्या बिक्या परिणाम झालाय त्या बाजीच ऐकते मी त्याला, उगा आपला हरभरे झाडावर चढावतोय मी.
दाद्या माझ्याशी खोटं बोलू नकोस काय, त्यानं मला सांगितलंय.
आग ऐक ऐक रुपये, अगं मी चाललो तर आपलं बिस्कोळ्या फाट्यावर एक पोरगी आली, हात केला तिला, मी आपली तिथं नेऊन सोडली. बाकी मी काय केलं नाही. वजन तुला दोनचं तीन करून सांगितलंय.
खरं बोलतोस नव का तू?
रुपये खरं सांगतोय ग, त्या वजाचं कुठं ऐकते तो गावाला याड लावतोय आणि तू त्याचं ऐकायला लागले वी.
दाद्या तुझं वागणं काय मला नीट वाटण झालंय.
अगं रुपये आता कसं सांगू तुझ्या पुढे डोकं आपतो का? त्या वजाला विचारतो, वजाला माहित नाही काय, उगं दुसऱ्याच तिसरं कोण सांगतोय तो वजा
ती बी आहे म्हणा, पण तू दिवस दिवसभर कुठं असतोस मग बाहेर?
वज. अगं रुपये काय सांगू आता, कामाचं काय बघितलं पाहिजे का नाही? आधी वराडते तू माझ्यावर रोज सणते येऊन, आधी मग कामाचं काय बघितलं पाहिजे का नाही सांग तूच बर.
कामाला जायला काय मेकअप करून जायला लागतोय बी? तास तासभर आरशा पुढे काय असतंय तुझं?
अगं मेकअप तसं नाही ग रुपये, जरा तरी नीट राहायला लागते ग, चार माणसात जायचं जरा तरी नीट राहायला लागलं. मोठा झालोय का नाही मी सांग? मग तुझा मोठा भाऊ आहे, चांगला गेला पाहिजे का नाही माणसात, मला एवढंच सांग.
ती बी आहे म्हणा.
उग त्या वजा बिजाचं कोणाचं ऐकत जाऊ नको, तुला माझ्या विश्वास ठेव जा. अगं पोरगीनं आपला हात केला, मी तिला सोडलं आपलं चांगलं येणं.
खरं बोलतोस नव्ह का दाद्या?
अगं खरं म्हणजे एकशे एक टक्के खरं बोलतोय, तुला कसं पटवून सांगू मी रुपये?
ही बघ दाद्या, मी सगळ्या बिस्कुट वाडीत वरडून वरडून सांगत असत्या, माझा दाद्या असला आणि माझा दाद्या तसल्या. जर असलं काय नाद केलाच नाही तर बघ सांगितलं नाही म्हणजे.
ए रुपये एकदा सांगितलं ना तुला, चार चार वेळा मला सांगायला लावू नको. चावी दे इकडं तू,
अरे दाद्या.
जाऊ दे.
ए गुड्डे, अगं इथं काय एकटी बसलीस तू?
डोकं फिरलंय माझं.
डोकं फिरलंय? नाही नाही, तुझं ना डोकं दुखत असेल. तू एक काम कर, तू गोळी घे. तू डॉक्टरच आहेस ना मग तुला गोळी घ्यायला येत नाही का? जरा आराम करावा माणसाने, जरा घरी जाऊन पडावं.
झाला जोक मारून झाला.
हा जोक नव्हता.
मला सगळे अशी का भेटत काय माहिती. पण ए, तू माझं डोकं फिरवण्यापेक्षा ना उठ आणि तू आपली आपली घरी जा.
गुड्डे, तुला ना ते झाले, मला शंभर टक्के खात्री आहे बघ, तुला ना तेच झाले. हम्म.
म्हणजे
म्हणजे ते झालं ना की लोक तुझ्यासारखी अशी येडेगत करतात.
पणे जे काय असेल ना स्पष्ट बोल, खोट्यात बोलू नकोस.
अगं तुला कळना होय? अगं गुड्डे, तुला प्रेम झाले, प्रेम.
क- कशावरून?
कशावरून काय? अगं प्रेमात असलेली लोक अशीच करतात, असं विनाकारण कुठे बी बसत्यात, त्यांना ना भूक लागते ना तहान लागते ना झोप येते, असे एकटे एकटे विचार करत बसतात, कुणाचं ऐकत बी नाही ती, आणि ना त्याचं ना वेगळ्या दुनियेत असतात आणि नको त्यांच्यावर चिडचिड करतात.
पणे गप्प बसा, हे असलं काही झालेलं नाहीये मला.
मग तू अशी एकटी का बसली इथं?
अगं माणसं असं बसत नाहीत का एकटं? मी असंच बसलीये.
गुड्डे, तुला नाही कळलं पण मला कळाले तुला काय झाले. तुला तेच झाले, पण तुला अगं कळणं झाले ग.
पणे मला एक सांग, तुला एवढं सगळं प्रेमातलं कळतंय, तुला प्रेम झालंय ना? खरं सांग, मला तर वाटतं ना माझ्यापेक्षा जास्त तूच प्रेमात पडलीयस.
होय गुड्डे, झाले प्रेम मला.
म्हणजे तू खरंच कोणीतरी प्रेमात आहेस? कोणाच्या? अगं
चिकू शेट.
चिकू शेट? पण आपल्या बिस्कुटवाडीत कोणी चिकू शेट नाहीये. पण हे, आपल्या बिस्कुटवाडीत कोणी चिकू शेट नाहीये.
अगं ते आपल्या बिस्कुटातला नाहीये.
म्हणजे पण हे, तो बिस्कुटवाडीतला नाहीये, बाजूच्या गावातला आहे का?
अगं बाजूच्या गावातला पण नाहीये,
मग कुठला आहे?
इंडियातला आहे, इंडियातला.
पण हे, तो इंडियातला आहे, मग तू कुठे राहतेस?
अगं बिस्कुटवाडी खरं आहे का काय?
जाऊ दे, पण त्याचं नाव असं कसं आहे चिकू शेट? त्याला काही नाव वगैरे नाहीये का पूर्ण?
हाय की, मला लाज.
अगं लाजतीयस काय? आणि मला तू आधी काय नाही सांगितलं? बरं मला सांग त्याच्याविषयी सगळं.
त्याचं नाव आहे ना विराट कोहली आहे.
पण असे हिरो सगळ्यांनाच आवडतात. मला एक सांग, विराट कोहली, शाहरुख खान, सलमान खान, कार्तिक आर्यन हे फक्त भिंतीवर पोस्टर लावण्यापुरते असतात. खरं आयुष्यात तू त्यांच्याशी लग्न करू शकणार आहेस का?
का नाही करू शकणार? अगं तो जर मला हो बोलला ना, मी एका पाया लग्न करायला तयार आहे बघ त्यासोबत.
अगं पणे, मी तुला ते नाही विचारते, मला तुला असं विचारायचं की तुला खऱ्या आयुष्यात खरं प्रेम कधी झालंय का?
खरं आयुष्यात अं, तसं झालं नाही, पण हा मला ना एक किस्सा आठवते. मी आठवीत असताना ना एक पोरग होतं. अगं ते माझ्या लयच फिदा होतं बघ. त्यानं काय केलं माहितीये का, तो ना मी कुठं पण जायला तिकडे माग माग यायचा आणि ती माझ्या वर्गातच होता आठवीमध्ये. तिला काय करायचं, मी ना शाळेत होताना ना माझ्या माग मागे यायचं. मी ज्या बेंचवर बसली ना त्या शेजारच्या बेंचवर येऊन बसायचं. माझ्या अगं वही पण घ्यायचं कधी कधी माहितीये का. आणि ना मी कधी शाळेत नाही ना गेली तर माझ्या घराच्या बाहेर फेरा मारायचं. लय चेड होत ते.
मग काय झालं पुढे?
मग काय झालं माहितीये का, एक दिवशी त्यानं ना मला चिठ्ठी दिली. माझ्या वहीत ठेवून गेलता चिठ्ठी आणि त्यात लय काय काय लिहिलेलं आहे.
पणे काय लिहिलंय चिठ्ठीत?
अगं त्याने लिहिलेलं की त्याला मी लयच आवडती आणि ना त्याला जास्त करून माझा आवाज आवडतो होता. मग ते म्हणत होता की माझा आवाज आहे ना राणी मुखर्जी सारखा आहे. हाय की नाही माझा राणी मुखर्जी सारखा आवाज? हाय की नाही, हाय की नाही?
हाय हाय.
हा.
हा
आणि ना तो मला म्हणायचा मी चालते ना तेव्हा कॅटरीना कैफ सारखी दिसती. दिसते की नाही मी कॅटरीना कैफ सारखी?
हा दिसते दिसते. हा पुढे काय झालं?
मग पुढे पण मी त्याला चिठ्ठी लिहिली.
काय सांगतेस पणे?
मग हो.
तू चिठ्ठी लिहिलीस? पणे पुढे काय झालं?
पुढे त्या शाळेतच यायचा बंद झाला आणि माझ्याकडे बघायचं बी बंद झाला.
का असं का?
मी त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की परत जर माझ्याकडे बघितलं आणि परत जर मला चिठ्ठी लिहिली तर सगळ्या घरच्यांसमोर मुस्काडच फोडेल त्याचं. मला चिठ्ठी लिहितोय.
पणे तू एक काम कर, तू आपली घरी जा.
अगं थांब की सांगते पुढचं.
नाही नाही तू जा, तुला कधी प्रेम झालं नाही, मला सांग तुला प्रेम झालं, जा आपल्या घरी.
जा बाया.
देवा, सगळेच मलाच भेटतात. तो वजाला काय कमी होता, आता ही पणी आणि पिंकी पण. त्यात तो सोन्या डोकं फिरवतोय माझं.
पिंकीनं सांगितलं खरं, पण माझा नाही पिंकी विश्वास अजिबात. असं करतो, मी माझ्या डोळ्यानंच बघतो भिंगरे आल्या का नाही. भिंग हा, अरे भिंगरे इथंच बसले की, म्हणजे पिंकी म्हणत होती एकदम बरोबर होत. आलं पण मग मला हिनं कसं काय सांगितलं नाही आले ते? हा म्हणजे एकदम आले त्याचा धक्का द्यायचा असेल. असं करतो की आता भिंगरेला मीच धक्का देतो एकदम. हे भिंगरे, ए भिंगरे भिंगरे तर आताच गेली. अबे, अ, आबा
ए लेंगवाल्या, का रे, का आला इकडं?
काय ना आबा, इकडं आपलं रस्त्याने जात होतो, म्हटलं जाता जाता भिंगरी दिसली म्हणून आलो इकडं.
मग
अ, को- को- कधी आली गावात?
तुला का करायचं कधी बी आली असेल तर? हा
नाही नुसतं आपलं विचारलं. कुठं आत गेले होय?
ए लय जास्त चौकशा करू नकोस, जा. तुला का पंचायती पडली?
भिंगरीला आवाज जातोय तरी पण कसं काय बाहेर येणं झाल्या भिंगरे.
हा पाक भंजाळायच म्हण की पाक.
अ, जाऊ का मग?
जा जा, वाय चाळ्यागत करू नको तसा काहीतरी.
हा हा अ, जातो ग, जातो आबा.
हा हा बाबा जा.
मला पण काय सांगितलं भिंगरी.
हे लक्या वजा
अरे कसं काय झालं?
अरे काय झालं सोन्या? अरे हॉटेल लांब आहे की.
अरे हॉटेल बघू परत, तुम्ही जावा इथं, मला लय अर्जंट काम आहे.
अरे काय काम आहे? अरे पुरी भाजी खायची आहे मला.
अरे तुला एकदा सांगितलेलं कळतं का? अरे ती जरा मला पर्सनल काम होतं रे, तुझा.
मग असं कर की तुझं काम कर की, आम्ही थांबतो की तुझं.
अरे जातोस काहीच ना, चाल चाल इकडे.
अरे सोन्या काय बरोबर नाही बरं का, पोरगीसाठी दुसरीच कुस्ती खेळतोयस तू.
अरे कळलं नाही मला, जातोस का तू इथनं?
गुड्ड्या तुला पण बघून घेईन बे, तुझ्यामुळे सगळं झालंय. माझी पुरी भाजी हुकली सगळे.
अ, अध्यक्ष चला राहू दे.
हा गुड्डे हिता अगं दवाखान्यात नाही गेली.
तुला काय करायचंय? आणि मला दवाखाना सोडून माझं पर्सनल आयुष्य आहे की नाही? आणि माझ्या पर्सनल आयुष्यात तू तर अजिबातच नाहीयेस.
हा गुड्डे इडेस काय एवढे चिडचिड कराय काय झाले तुला?
एवढं चिडचिड करायला काय झालंय? म्हणजे सोना तुला काहीच कळत नाही का? सगळं मीच सांगायचं का तुला काय झालंय ते?
म्हणजे?
सोड, तुला आधी कुठे काय कळलं होतं जे आत्ता कळणार आहे?
गुड्डे, मला कळतंय ग तुला काय म्हणायचंय ती, आणि मला पण ह्या गोष्टीचा लय त्रास होतो. पण कसं आहे ना, काय गोष्टी ना कळून पण न कळल्यासारखं नाटक करावं लागतंय. आता कसं सांगू मी तुला गुड्डे, मला चांगलंच आठवतंय, माझ्या वाईट वेळेत आहे ना तूच मला साथ दिलतीस. अगं माझं मलाच भान नव्हतं मी काय करतोय ते, मी भटकलेलो ग. पण खरंच तेव्हा जर तू मला साथ दिली नसती ना तर मी आत्ता इथं उभा नसतो, नाही ह्या जगातच नसतो.
पण मला तसं काहीच वाटत नाहीये. तुझ्याकडे बघून मला नेहमी असं वाटतं, माझं तुझ्या आयुष्यात असणं काय नसणं काय, तुला काहीच फरक पडणार नाही त्याचा.
कुट्टी, तुझं माझ्या आयुष्यात असणं हे माझ्यासाठी काय आहे हे मी शब्दात तुला कधी सांगू शकत नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कितीही पाऊस कोसळला, वारा सुटला, लाटांनी थैमान गाठला तरी ना मी तुझा हात कधीच नाही सोडणार. गुड्डे, माझ्याशी लग्न करशील?
बघा बघा तात्या बघा काय थेर चालली ती, बघा बघा काय गुन्हा उदय आली गावाच्या बाहेर, बघितलं का? म्हणून तुम्हाला मी इथं आणलं या की असं चाललं की नाही अख्खं गाव तुमच्या तोंडात शेण घालेल शेण. तात्या काहीतरी ऍक्शन घ्या ऍक्शन. अहो हे बघून माझ्या अंगात रक्त असं लागले, असं वाटतं काहीतरी थोडा घ्यावं डोसक्यात घालावं यांच्या.
थांब बघतो आता जरा. ए सोन्या, तुझी कशी हिंमत झाली?
तात्या,
काय तुझ्या औकात आहे? तू दिवसा ढवळ्या माझ्या पुरीला मागणी घालतोयस. अरे दारू पिऊन पडता पडता तुला शोधायला लागत होतं. तुझ्या पायात आपणचा जीव गेला असता, वाचला. सोन्या, तुझ्या पायात एका पुरीचा जीव गेलाय, आता माझ्या पुरीचा जीव घेतो काय? काय समजतो स्वतःला तू?
हो तात्या, तू उगाच काय पण बोलू नका.
सोन्या, सोड, सोड ना, सोड, सोड ना, सोड, सोड ना, मूर्ख आहेस का?
डॉक्टर बाय चल.
दादा, बापरे, कसलं भयंकर स्वप्न होतं. चार वाजलेत. नशीब दुपारचं स्वप्न होतं. पहाटेचं पडलं असतं तर?